अतिशय मोठी बातमी समोर येते. lasalgaon कडकडीत बंद या ठिकाणी पाळण्यात आलेला आहे. लासलगावसह 16 गावांमध्ये पाणी पुरवठा वारंवार विस्कळीत होतोय आणि याच विरोधात lasalgaon बंदची हाक देण्यात आली. या बंदला दुकानदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतोय आणि त्यामुळे नेहमीच गजबजलेल्या बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. तर लोकसभा निवडणुकीवर देखील बहिष्काराचा इशारा या ग्रामस्थांनी दिलेला आहे. Nashikमध्ये मोठी बातमी, लासलगावमध्ये कडकडीत बंद सध्या पाळण्यात आलेला आहे. लासलगावसह 16 गावांमध्ये पाणी पुरवठा वारंवार विस्कळीत होत असल्यामुळे या विरोधात lasalgaon बंदची हाक देण्यात आली आहे. तर लासलगावमध्ये आपण पाहतोय पाणी प्रश्न हा चांगलाच पेटलेला आहे. लासलगावसह 16 गावांमध्ये पाणी पुरवठा वारंवार विस्कळीत होतोय आणि याच विरोधात ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत lasalgaon बंदची हाक दिलेली आहे. या बंदला दुकानदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, त्याचमुळे नेहमीच गजबजलेल्या बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीवर देखील बहिष्काराचा इशारा या ग्रामस्थांनी दिलाय.